निळ्या रंगाची उधळण करत हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत आणि जल्लोषात वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा असणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला लोकसभा उमेदवारीचा अर्ज भरलाय.
वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी सकाळी बुधवारपेठ येथील उद्यानामध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं व असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासोबत रॅलीद्वारे उमेदवारी अर्ज भरण्यास निघाले. उघड्या जीपमध्ये बाळासाहेब सर्वांना अभिवादन करत हार तुरे स्वीकारत निघाले. त्यांच्यासोबत जीपमध्ये एमआयएमचे शहराध्यक्ष तौफिक शेख यांची देखील उपस्थिती होती. जय भीम, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो यासह अन्य घोषणाबाजी करत युवकांनी मोठी गर्दी केली होती. सम्राट चौक, शिवाजी चौक, भागवत थिएटर मार्गे चार पुतळा, आंबेडकर चौक मार्गे भव्य रॅली निघाली. निळ्या रंगाची उधळण करीत बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रॅलीमधून पुढे मोटरसायकलीवर तौफिक शेख यांच्यासोबत बाळासाहेब पुढे गेले. पदयात्रेत मोठ्या प्रमाणात युवकांची व महिलांची गर्दी होती. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना शहरातील यंत्रमाग व्यवसाय व इतर उद्योगांची उभारणी करण्यात माजी खासदार अपयशी ठरल्याची माहिती देत जनतेनं आपला योग्य प्रतिनिधी निवडावा व तो निर्णय सर्व उमेदवारांनी मान्य करावा ही लोकशाही आहे असं प्रतिपादन केलं.
सर आज जॉब 2 मिनिट. अरे डायरेक्ट आरोप है.
फार चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणेन, माजी गृहमंत्र्यांनी हे आरोप माझ्यावरती करत राहावे. ते जेवढे असे आरोप करत राहतील तसं माझं मतदान वाढत राहील असं मी त्या ठिकाणी म्हणतो. वय झालं की तोल जातो असंही मी कधीतरी ऐकत असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये ज्याला उभं राहायचं त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे. निवडून कोणाला द्यायचं हा मतदाराचा अधिकार आहे. त्याच्यामुळे मतदार तो आपला अधिकार कोणाच्या बाजूने देतील हा कौल स्वीकारला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. दुर्दैव आहे मी असं म्हणेन की लोकशाहीला हुकुमशाही करण्याची प्रवृत्ती वाढली आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघ हे काही जणांचे राजेशाहीची सरदारकी झालेली आहे तशी परिस्थिती आहे. आमचा हा प्रयत्न राहणार आहे की सरदारक्या संपल्या पाहिजेत आणि लोकशाही इथे प्रस्थापित झाली पाहिजे. आणि लोकशाही प्रस्थापित झाली तर आज सोलापूरसारखं शहर एका काळी कॉटन या नावाने जाणल्या जात होतं, इथे मिल होती, बंद पडण्यात आली. आणि आता पुन्हा आपण म्हणतोय की कापसाच्या व्यापारासाठी आणि कपड्याच्या व्यापारासाठी नवीन जागा एक्वायर केल्या जात आहे. तर इथलं राजकारण हे जमिनीच्या अवतीभोवती आहे. लोकांच्या जमिनी लँड एक्विजिशन खाली एक्वायर करायच्या, काही दिवस चालवायच्या, भाव वाढले की ते विकायचे आणि पुन्हा नव्यानं जमिनी एक्वायर करायच्या, लोकांना बेघर करायचं, असं जे चाललेलं आहे हे देशभरात चाललेलं आहे. सोलापूर नवीन आहे असं मी मानत नाही. कापसाचं जगभर $3 ट्रिलियन व्यापार आहे. सोलापूरमध्ये असणारा तोच व्यापार साळी समाजाच्या वतीने जर चालू राहिला असता आणि त्याला लागणारा व्यवसाय जर चालू राहिला असता तर या शहरामध्ये अनेक उद्योग आले असते आणि इथल्या तरुणांची बेरोजगारी कमी करता आली असती. ही परिस्थिती आहे. टेक्स्टाईल पार्क्स ओपन राहावे अशी असणारी धोरण या ठिकाणी होतं. गुजरातचे मंत्री जे होते, टेक्स्टाईल मंत्री, त्यांनी त्यांना बसून त्या ठिकाणी केलं. मनमोहन सिंगचं सरकार होतं. काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे जे आहेत ते गृहमंत्री होते. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस टेक्स्टाईलमध्ये 22,000 कोटी टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनसाठी खर्च करण्यात आले होते. अकोलाशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठेही तो पैसा वापरण्यात आला नाही आणि तो सगळा 22,000 कोटी हा गुजरातमध्ये गेला अशी परिस्थिती आहे. नाडा म्हणून नावाचं असणारं एक गाव आहे गुजरातला. या गावामध्ये एकंदरीत 350 स्पिनिंग युनिट्स आहेत आणि 750 जिनिंग युनिट्स आहेत. तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग हा कापसाचा भाग आहे. ऊसाला जेवढं महत्त्व आहे तेवढं कापसाला महत्त्व महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने आलं नाही. पण हे इंटरनॅशनल पीक आहे, इंटरनॅशनल क्रॉप आहे, इंटरनॅशनल व्यवहार आहे याच्यामध्ये. त्याचं विकसित होणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. सुशीलकुमार शिंदेंनी त्याच्यात लक्ष दिलं असतं तर अधिक बरं झालं असतं असं मला.
रॅलीत असंख्य युवकांची, महिलांची, युवतींची गर्दी पाहून या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होईल असा विश्वास आंबेडकरांनी व्यक्त केला.